श्री संत तुकाराम महाराज पालखी मार्ग आणि वाहतूक बंदीचा मार्ग. पालखी मार्ग लोणी काळभोर ते यवत, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन ते रात्री बारा वाजेपर्यंत. मुक्काम आहे पालखीचा यवतमध्ये. पुणे बाजूकडून सोलापूरकडे जाणारी वाहने वाघोली, केसनंद, राहू पारगाव, चौफुला या मार्गाचा वापर करतील. तसेच सोलापूर बाजूकडून पुणे बाजूकडे येणारी वाहतूक चौफुला, पारगाव, राहू, केसनंद, वाघोली या मार्गाचा वापर करतील. पालखीचा मार्ग यवत ते वरवंड, दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस पहाटे दोन ते रात्री बारा वाजेपर्यंत. पालखीचा मुक्काम वरवंड येथे होईल. वाहतुकीचा मार्ग पुणे बाजूकडून सोलापूरकडे जाणारी वाहने थेऊरफाटा, केसनंद, राहू पारगाव, न्हावरे काष्टी, दौंड कुरकुंभ या मार्गे जातील. तसेच सोलापूर बाजूकडून पुणे बाजूकडे येणारी वाहने कुरकुंभ, दौंड, काष्टी, न्हावरे, पारगाव, राहू, केसनंद, वाघोली या मार्गाचा वापर करतील. तिसऱ्या दिवशी पालखीचा मार्ग वरवंड ते उंडवडी असेल. दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन ते रात्री बारा वाजेपर्यंत पालखीचा मुक्काम उंडवडी सुपे येथे होईल. वाहतुकीचा मार्ग पुणे बाजूकडून सोलापूरकडे जाणारी वाहने थेऊरफाटा, केसनंद, राहू, राहू पारगाव, न्हावरे काष्टी, दौंड कुरकुंभ या मार्गे जातील. तसेच सोलापूर बाजूकडील पुणे बाजूकडे येणारी वाहने कुरकुंभ, दौंड, काष्टी, न्हावरे, पारगाव, राहू केसनंद, वाघोली या मार्गाचा वापर करतील. तसेच बारामती ते पाटस आणि बारामती ते दौंड हे रस्ते बंद राहतील. धन्यवाद.